पोलिसांवरील हल्ल्याचं प्रमाण गेल्या काही दिवसांमध्ये सातत्याने आपल्याला बघायला मिळते आणि त्याच अनुषंगाने ही बातमी आहे. पोलीस महासंचालकांनी आता सज्जड दम दिलेला आहे की तुम्हाला पोलिसांवर जर तुम्ही हल्ले केले तर यापुढे 100 वेळा हल्ले करताना विचार करा, कारण तुम्हाला अटक करून हल्लेखोरांना जर कोर्टात केस लढवली तर ती शेवटपर्यंत लढावी लागेल आणि तोपर्यंत आरोपींना ना पासपोर्ट मिळेल ना कुठे नोकरी. त्यामुळे पोलिसांशी पंगा घेताना विचार करा असा सज्जड दम दिलाय महासंचालक सतीश माथुर यांनी. कल्याणमधली घटना काल समोर आलेली होती. 1.5 दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन होतं. जरीमरी मंडळाचे कार्यकर्ते देखील इथे होते. बंदोबस्तासाठी असलेल्या पोलिसांनी जरीमरीच्या कार्यकर्त्यांना ढोलताशे बंद करायला सांगितलं, मात्र त्यांनी पोलिसांना जुमानलंच नाही. यानंतर पोलीस उपनिरीक्षक नितीन डगळे यांचा काही कार्यकर्त्यांशी वाद झाला आणि त्यांनी डगळेंना तलावात फेकून दिलं. इतकंच नव्हे तर डगळे यांना बुडवण्याचा देखील, मारण्याचा देखील प्रयत्न झाला. या प्रकरणी पोलिसांनी 4 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केलाय. त्यातल्या तिघांना ताब्यात घेण्यात आलंय, तर मुख्य आरोपी राहुल गायकवाडच्या शोधासाठी 4 पथकं रवाना झाली आहेत.
चलिए तो आज हम तो बस यही कहेंगे कि क्योंकि अली को प्रमोट करने का आपका ये अंदाज बेस न जाए और आपकी ये।